यानंतर एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. जम्मू काश्मीरमधील रामबनमध्ये आजची पहाट विध्वंस घडवणारी उजाडली आहे. मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाल्यानं काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. जम्मू काश्मीरमधील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. पाहुयात नेमकं काय घडलंय.
ही दृश्य आहेत विध्वंसाची, ही दृश्य आहेत ढिगाऱ्याखाली दबलेल्या घरांची आणि विस्कळीत झालेल्या आयुष्यांची. पृथ्वीवरील नंदनवन समजल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमध्ये अचानक ढगफुटी झाली आणि होत्याचं नव्हतं झालं. ढगफुटीमुळे रामबन जिल्हा हादरून गेलाय. कुठे भूस्खलन झालं, कुठे पूरस्थिती निर्माण झाली, तर घरं, वाहनं भूस्खलनामुळे झालेल्या मातीच्या ढिगाऱ्याखाली दबली गेली आहेत. या तीन नागरिकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले.
फ्लड, स्लाइड और जिस तरह से ये पानी का बहाव और डाइवर्जन ऑफ वाटर हुआ है, जिसमें काफी यानी करोड़ों के हिसाब से लोगों का नुकसान हुआ है, दुकानदार हों, गाड़ियां हों और उसके साथ ही जो होटल हैं, मेन मार्केट बोली बाजार रामबन की जो हालत देखेंगे आप जिस नाले के हिसाब से, और कितनी दुकानें यानी कट के दरिया में पहुंच चुकी हैं।
तो ये होटल उस्मान अवेस में रात को मतलब फ्लड वगैरह आया, पानी वगैरह आया बहुत ज़्यादा। उससे ये होगा कि बीस बंदे रुके हुए थे, आठ कमरे लगे थे, गाड़ियाँ वगैरह लगी थी बाहर कस्टमर की, वो सारी मलबे के नीचे आ गई हैं। बाकी होटल का भी काफ़ी सारा बहुत ज़्यादा नुकसान हो गया है। तो अचानक से ही हो गया, पता ही नहीं चला कुछ, अचानक फौरन से फ्लड आ गया, ऊपर से एकदम जैसे आता है कुछ ऐसे ही आ गया बस।
सुरक्षा जवानांनी तातडीनं बचाव कार्य सुरू केल्यानं अनेकांना वाचवण्यात यश आलं. काहींना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं तर काहींना रुग्णालयात भरती करण्यात आलं. रामबान जिल्ह्यातील बनिहाल, सेरी बागना भागासह अनेक गावांना या भूस्खलनाचा फटका बसला. बनिहालमध्ये तर ढगफुटीमुळे अख्खं गावच मलबा आणि कचऱ्याखाली गाडलं गेलंय. रामबानमधलं नदीकाठचं गाव पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. आता हे दृश्य बघा. यात जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर शेकडो वाहनं अडकून पडली आहेत. किश्तवार पद्दर रस्ता देखील बंद आहे. तेथील वाहतूक थांबवण्यात आली आहे. नदी नाल्यांचं अचानक पाणी वाढल्यानं धोका वाढला. त्यामुळे नागरिकांना प्रशासनाकडून काळजी घेण्याच्या सूचना देण्यात येत आहेत.
आप लोगों को सूचित किया जाता है कि दरियाए चिनाब का पानी बढ़ रहा है, ना ही आप खुद दरिया के किनारे जाए और ना ही अपने माल मवेशी को दरिया किनारे दरिया के किनारे जाने दें।
जम्मू काश्मीरमध्ये याआधीही भूस्खलन आणि पुराच्या घटना घडल्या. गेल्या वर्षीच मे महिन्यात कुपवाडा, दोडा, रियासी, किश्तवार, रामबनसह अनेक डोंगराळ परिसरात भूस्खलन आणि पूर आला होता. त्यात जवळपास पाच ते दहा नागरिकांचा मृत्यू झाला.
याही वर्षी भूस्खलन झाल्यानं गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आहेत. आता ही परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी किती वेळ लागतो हे पाहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.